नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा कष्टकरी शेतकरी आणि पिछाडलेल्या जनतेचा. आज आपण आलो आहोत टाकवडे या ठिकाणी, जिथं रब्बी हंगा खरीप हंगामातलं नगदी पीक म्हणून ओळखलं जातं वाटाणा, आणि त्या वाटाण्याची अशी दूर अवस्था झालेली आहे, शेतकऱ्याचं कंबरडं मोडलं जातं अक्षरशः वाटाणा तोडताना. आणि इथं दर जो दिला जातोय तो कवडी मोल त्या वाटाण्याला दर दिला जातोय. एक किलो वाटाणा तोडायसाठी एक तास लागतो मित्रांनो, पण कवडी मोल दरानं वाटाणा खरेदी केला जातो. समोरून सांगितलं जातं की काल आमच्यात लय खुटी बसली किंवा काल आम्हाला लय मोठं नुकसान सहन करावं लागलं, आणि इथं मनमानी कारभारानं वाटाणा खरेदी केला जातो. तर आपण आता शेतकऱ्यांच्याच प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, आपलं नाव काय?
यशवंत मुखात.
तुमचा किती एकर म्हणजे किती वाटाणा आहे?
अर्धा एकर.
अर्धा एकर आहे. तुम्हाला अर्धा एकर वाटाणा आज तोडण्यासाठी किती किलो वाटाणा आणला होता?
आज होता सत्तर किलो.
सत्तर किलो वाटाणा तोडण्यासाठी तुम्हाला रोजगारी किती लागले?
चार बायका होत्या.
रोजगाऱ्यांचा रेट काय आहे?
अडीचशे रुपये हजेरी आणि शंभर रुपये वाट खर्च.
अडीचशे रुपये हजेरी आणि शंभर रुपये वाट खर्चे, म्हणजे साडेतीनशे रुपये एका रोजगाऱ्याला जाते तोडायला. एक एक रोजगारी किती किलो वाटाणा साधारणतः तोडतोय?
आता बाग सत्तर किलो म्हणल्यावर किती बसले? सत्तर.
एक पंधरा किलो वाटाणा सरासरी एक रोजगारी तोडतोय, म्हणजे साडे तीनशे रुपयामध्ये एक रोजगारी बाई पंधरा किलो वाटाणा तोडला जातोय. शेतकऱ्यांनी करायचं काय? शेतकऱ्यांच्या व्यथा सरकारपर्यंत मांडायच्या कोणी? तर आज प्रत्येक ठिकाणी जिथं जाईल, सोयाबीनचा दर सहा हजार होता चार दिवसापूर्वी, आज अचानक साडेतीन हजारावरती आणला. शेतकऱ्यांना फक्त मारायचं चाललंय, शेतकऱ्यांना वाली कुणीही नाही. शेतकरी काबाड कष्ट करून कंबरडे मोडस तोपर्यंत काम करतोय, पण शेतकऱ्यांना कुठंही शेतकऱ्यांची दखल घेतली जात नाही. आज दुसरे बागायतदार, मोठे बागायतदार आहेत मोगराळे गावचे. सर, तुमचं नाव सांगा.
महादेव राऊत.
महादेव राऊत म्हणून हे, तुमचा किती वाटाणा होता?
दोन एक.
दोन एकर. या राऊत महादेव राऊतांचा दोन एकर वाटाणा होता. तुमचं आतापर्यंत औषधाला खर्च किती झाला?
बरंच झालं, चार फवारणी झाली आता.
दोन एकराला चार फवारणी म्हणजे एकरी दहा पंप लागतात असा हे आहे.
दहा, बरोबर आहे.
तर चार फवारण्याचं चाळीस पंप तुमचं झालं. किती हजाराचं औषध तुम्ही मारलं
बरंच मारले आता, तसं काय गणित नाही सांगितलं.
तरी सांगा ना, ढोबळमानानं तुम्ही सांगा.
सर्वसाधारण पंधरा पंधरा वीस हजारापर्यंत गेलंय.
पंधरा वीस हजाराचं औषध मारलं. दोन एकर वाटाणा पेरायसाठी बियाणं किती लागलं तुम्हाला?
बियाणं पन्नास किलो.
पन्नास किलो बियाणं तीन साडेतीनशे रुपये किलो प्रमाणे, तीनशे रुपये किलो प्रमाणे पन्नास किलो, पाच त्रिक पंधरा, म्हणजे पंधरा हजाराचं बियाणं तुम्ही पेरलं.
वीस हजार खर्च औषधाचा. आणि तुम्ही जो रोजगारी लावताय ते बाहेरच्या गावातून आणावं लागतंय, त्याला तुम्हाला भाडं द्यावं लागतंय गाडीवाल्याला.
बाहेरच्या गावात
मग तुम्हाला हा हे खरीप हंगामातलं नगदी पीक जे म्हणून ओळखलं
हजार रुपये भाडं,
एक बाय साडेतीनशेला पडतीच
जातं वाटाणा,
साडेतीनशे रुपयाला बिचारी.
एक बाय.
एक बाय साडेतीनशेला पडते. तर मग तुम्हाला हे शेतकऱ्यांचं एक आशास्थान म्हणून वाटाण्याकडे बघितलं जातं खरीप हंगामातल्या या माणदेशातल्या माणगावच्या साईडला मानखटावमध्ये. तर तुम्हाला खरंच वाटाणा परवडतोय का पन्नास रुपये चाळीस रुपये?
नाही नाही, चा- पन्नास चाळीस रुपयाला खर्च सुद्धा निघत नाही त्याचा.
हा, मग तुम्हाला काय अपेक्षा आहे की किती ह्या वाटाण्याला दर किती मिळावा?
सत्तर ऐंशीच्या पुढे जर गेला तरच दर मिळतो.
ऐंशीच्या पुढं जर असलं तर तर काय तर थोडस.
आता मला असं ऐकाय भेटलं की पंधरा ऑगस्टच्या आदल्या दिवशी सव्वाशे रुपये किलोनं वाटाणा खरेदी केला आणि पंधरा ऑगस्टच्या दुसऱ्या दिवशी अचानक पंच्याहत्तर रुपयावर आणला.
हो, सव हो, सव्वाशे रुपये.
ह्याचं कारण काय असू शकतं?
काय
आता आपण पुढच्या मार्केटला काय सांगू शकतो?
म्हणजे हे घेणारे व्यापारी, किरकोळ व्यापारी काय सांगतायत तुम्हाला की इथं पुढचं मार्केट पडलेलं आहे, आम्हाला जास्त कालच्या ह्याच्यात खुटी बसलेली आहे आणि खुटी बसल्यामुळं आम्हाला परवडलं नाही म्हणून आज आम्ही अमक्या रेटनं खरेदी करतोय.
मगचं मार्केट नाही, पुढचं मार्केट कमी. हां,
बरं, हा तुम्ही कुठल्या जातीचा वाटाणा विकताय
गोल्डन
गोल्डन गोल्डन
आणि आरकेलचा काय रेट आहे?
आरखेल गेलं यंदा पावसानं, काय आता नाही
आरकेल तीस रुपये आता.
बरं, आता मी मगाशी बघितलं आरकेल तिथं टाकेवाडीमध्ये तर खरेदीच करत नव्हते.
तर.
हो, खरेदी नाही.
तर बघा मान मित्रांनो, उघडा डोळे बघा नीट, शेतकऱ्यांची व्यथा, शेतकऱ्यांची अवस्था, शेतकऱ्यांचं काबाड कष्ट आणि शेतकरी कुठल्या अवस्थेतून चाललाय, कुठल्या दर्जाचं त्याला जीवन जगावं लागतंय हे तुम्ही जाणून घ्या. आणि खरंच शेतकऱ्यांच्या विषयी जर काही कळवळ असेल तर शेतकऱ्यांना काहीतरी हमी भाव मिळावा यासाठी सरकारकडं आवाज उठवा आणि शेतकऱ्यांच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळू द्या, शेतकऱ्यांना चांगला कपडा लत्ता अंगावरती घालायला मिळू द्या, ह्यासाठी कुठंतरी आवाज उठवा. शेतकऱ्यांनी सगळ्यांनी मिळून आवाज उठवला तरच हे होणार आहे आणि तरच शेतकरी जगणार आहे. नमस्कार, आपण पाहत होतात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी सहसंपादक दादाराजे भोसले सह कॅमेरामन पवन.